राहता येथील साईयोग फाउंडेशन व राहता पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस स्थापना दिनानिमित्त रविवारी सकाळी स्वच्छता व वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन परिसर झाडून स्वच्छ करण्यात आला. स्वतः पी आय रणजित गलांडे यांनी हातात झाडू घेऊन अभियानात सहभाग नोंदविला. तसेच साईयोग फाउंडेशनच्या प्रथेप्रमाणे त्यांच्या हस्ते नगर मनमाड रोडला बारा फुटी रेन ट्री वृक्षाचं रोपण करून त्याचे स्वागत करण्यात आले. पदभार स्वीकारल्यानंतर अल्पावधीतच रणजित गलांडे यांनी राहता शहर व परिसरातील चोऱ्या व अवैध धंद्यांवर आळा बसवलाय. तसेच पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या पीडितांची आपुलकीनं चौकशी करून न्याय देण्याचा प्रयत्न करत असल्यानं त्यांनी एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब सोनवणे यांच्या हस्ते फेटा बांधून साई शाल देऊन हृदय सत्कार करण्यात आलाय.
पोलीस दिनानिमित्त आपले राहता परिसरातील साईयोग फाउंडेशन अ, यांनी अ, जे स्वच्छता अभियान तसेच वृक्षारोपणचा जो कार्यक्रम करणार आहे, त्याबद्दल जे सहकार्य किंवा असंच अ, काम ते शा राहता शहरामध्ये करत असतात, त्याबद्दल मी पोलीस स्टेशन दलाच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
सर्वप्रथम सहयोग फाउंडेशनच्या वतीनं राहता पोलीस स्टेशनचे आदरणीय गलांडे साहेब, त्याचप्रमाणे सर्व पोलीस अधिकारी आणि सहयोग फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आज राहता पोलीस स्टेशनमध्ये सहयोग फाउंडेशन आणि राहता पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं, की जे कार्य सहयोग फाउंडेशन गेल्या पंधरा वर्षापासून करत आहे. या ठिकाणी दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी पोलीस दलाची स्थापना झाली आणि त्या निमित्तानं पोलीस दिन म्हणून या ठिकाणी आज आपण साजरा करत आहोत. सन्माननीय गलांडे साहेब राहता पोलीस स्टेशनमध्ये हजर झाल्यानंतर राहता परिसरातील जी काही गुन्हेगारी आहे, इतर अवैध धंदे आहे, त्या अवैध धंद्याचं खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी नियंत्रण आणलं आणि एक आपलं आगळं वेगळं नाव या राहता पोलीस स्टेशनला त्यांनी निर्माण करून दिलं. त्याबद्दल या सहयोग फाउंडेशनच्या सर्व सदस्यांच्या वतीनं गलांडे साहेबांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी विनंती करतो बबलू फटांगरे आणि बाळासाहेब सोनवणे यांना की आपण आदरणीय गलांडे साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.